तर ही किती तोळ्यामध्ये भेटेल?
ही तुम्हाला साडेआठ तोळ्यामध्ये.
अच्छा, मी ना यांना सांगणार नाही साडेआठ तोळ्याची, तुम्ही सांगा काय बोलू नका. तुम्ही बोला तेरा तोळ्याची.
बोल.
ही कशी वाटते?
खूप मस्त वाटते.
घेऊ का आता?
जरा जास्त मोठी नाही वाटत आहे?
बघा एकदा चेक करा. तेराच तोळ्याची फक्त.
एवढी मोठी नको, जास्त मोठी होऊन जाईल.
घ्या ना आता, तुम्ही तर बोलले.
हा, ही पण डिझाईन मस्त आहे.
हम्म, ही पण मस्त वाटते रेडमध्ये.
ही रेड आहे आणि हे हिला काय मनी काय पिंक
पिंक आणि स्काय. नाही मस्त आहे. मला ना हे गंटन होती माझी, तर ह्याच्यामध्ये ना चेंज करायचं डिझाईन, तर नवीन हां नवीन डिझाईन, तर काय नवीन असे ट्रेंडिंग डिझाईन असतील तर दाखवा मला.
नवीन नवीन बघायचं.
थोडं जाऊन दे, नका घेऊन चालली चोरून.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. So welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. इथे बघा, ते एसकेने इथं पूजा पण केलेली आहे मस्त की आंघोळ करून आली, आता पूजा करते आणि पूजा झाल्यावर ना आता मग थोडं एसके इथे का बसले जेवण सोडून?
ऐका ना यार, एक मागू देईल का?
काय? काय?
ऐका ना, मला ना गंठनची डिझाईन चेंज करायचं आहे. खूप म्हणजे नाही का, खूप सगळ्यांचे चेंज झालेले आहेत आणि माझी जुनीच डिझाईन आहे.
अरे
आणि आता सकाळी सकाळी उठली, इंस्टाग्रामला बघितलं तर प्रवेश गोल्डच्या अकाउंटला बघा ना किती नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत आणि मला आता नवीन चेंज करायचं खूप इच्छा होते. हे बघा ना किती नवीन नवीन डिझाईन आहेत.
पण एसके आता सोनं पण खूप महाग झालं आहे. एसके तोडामोडीमध्ये लॉस होतो आपला, खूप जास्त पैसे जातात.
नाही होणार, मला माहिती आहे ना, नाही होणार.
कसं काय
नाही होत. तर प्रवेश गोल्डला आपण गेलो ना तिकडे, आपण लास्ट टाइम पण केलेलं, आपला एवढा लॉस नाही झाला तिकडे. हे बघा ना आता अशा टाईपमध्ये पॅन्डलवाले खूप डिझाईन भारी भारी आले आहेत. प्लीज करूया ना. हम्म?
थांब, मी जरा विचार करतो, मग तुला सांगतो.
जा नका देऊ.
अरे नको ना यार रागू.
थोडं जाऊन दे, नका घेऊन चालली चोरून.
घेऊन आलो बोललं त्याच्यात चल पटकन. तर एसके माझ्यावर एवढी रागवली तर बोलूच नका. मग असे गप बसले, काय बोलतच नाही आहे. काय आलं एसके तुला?
तुम्हाला माहिती काय झालंय.
अरे यार करू ना, घेऊ ना, जरा महाग आहे म्हणून काय नाही बोलू शकत तुला.
नको मला.
एसकेला ना गोल्ड पाहिजे.
गोल्ड नाही पाहिजे ना मला, फक्त चेंज करून हवंय डिझाईन. तर त्याच्यामध्ये काय होणार आहे का? आणि आपल्याला काय एवढं काय लॉस नाही होणार आहे त्याच्यामध्ये, फक्त डिझाईन चेंज करून मिळणार आहे.
काय पण तो हार चेंज करायचा काय गरज आहे?
मला तुटला ना ते मला गळ्याला लागतो.
इथे काही मसाला टाकला एसकेने, हळद मसाला,
गरम मसाला वगैरे पण टाकलेला आहे.
आता टोमॅटोची ग्रेव्ही पण टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, मसाला, हळद, मीठ आणि काय
त्याच्यामध्ये सगळे थोडे थोडे थोडं टाकले मी आणि टोमॅटोची ग्रेव्ही टाकली ना तर तो कलर येतो, त्यासाठी टाकलं. सांगणार नव्हती रेसिपी तुमच्या रागे पण गाईज लोकांना रागवणार.
बोललो ना तुला मी जाऊ करू,
कळलं का?
पण तुला त्याचा प्रॉब्लेम काय आहे नंतर सांगतो.
तर ते तर सांगते, मला प्रॉब्लेम आहे, बघितला नाही का तुम्ही एवढा?
ते देश घेऊन बसली एकदम. चल चल ठीक आहे, चल आवर, चल जाऊ, चल बघू ना, चल एकदा. अरे चल ना, मजाक नाही करते, खरं सिरियसली जाऊ चल. हसते वय अशी, लगे हसायला लागली. चल चल साडी घाल, रेडी हो, चल जाऊ चल. चला तर मी पण आता फ्रेश झालेलोच आहे, तर आवरून घेतो. एकदा जाऊन येऊया, आज काही काम नाही तर चक्कर मारू दुकानामध्ये जाऊ, प्रवेश गोल्डमध्ये बघू. म्हणजे झोपच नाही जायचं, त्याला खोकला झाला बिचाऱ्याला.
माझी स्वतःची पण झोप नव्हती झाली.
बघा लगेच आवर बोललो तर लगेच आवरायला घेतलं.
पण नक्की सांगा आवरू ना आता माझं फाउंडेशन नीट जाईल.
मजाक करते, नको आवरू.
नीट सांगा ना, आता मी जास्त कर्जात टाकेल, बाबूला पण घ्यायला लागेल.
नाही नाही, माझं काय पप्पांची काही लॉटरी नाही लागली. इसके रेडी झाली का? चल ना पटकन जायचंय.
चला
बाबू काय देऊ तुला? बाबू उठला आमचा आता. बाबू तुला पण न्यायचा? चल मग तू पण. काय बोलते?
रेडी झाले तर चला पटकन मग.
हम्म, चल नाही मला जायचंय परत बाहेर. चल बाबू. हा इसके बाबू किधर?
तर कशी वाटते आता? मस्त गंटन घालायला रेडी माझ्याकडून बघायला.
हम्म हम्म
तर चला आता पहिले आपली जी गळ्यातली आहे ती आपण बँकेमधनं काढून आणू आणि तुम्हाला पण दाखवते डिझाईन कशी होती. मस्त होती आईची पण डिझाईन. तर जाऊ.
मस्त उभं राहिले थारला थार.
अरे हा पोरगा ना एवढा येडा झाला ना, थार बसली एवढ्या पप्पांची तरी तो खोटा थार खेळतो. काय तुला बोलावं.
रेड सीट कवर काय दिसतात ना असं वाटतं बाई स्पोर्ट कार मध्ये बसले ना, लय भारी वाटतात खरंच.
मस्त आहे ना, नवीन चांगली वाटते खरं.
सर्व मित्र बोलले एक नंबर चॉईस आहे.
हा ना, चॉईस आता काय बोलली असते जाऊन दे.
अरे रिक्सवर केलं, मला एकदम असं पहिले वाटलं एकदम असं रेड रेड गावठी ना होणार ना. सो त्यांनी रेड नाही केला, रेडच्या अजून थोडंसं अलग कलर केला मिक्स मध्ये. बघा ना काय बोलतो बेटा, मरून मध्ये म्हणजे ब्राऊन असतं ना बीएमडब्ल्यू, तर बघ त्या बीएमडब्ल्यू ब्राऊन आहे ना, तर हे रेड मध्ये तसे ब्राऊन आहे तिला.
थोडा मरून मध्ये रात्री पिंक दिसतो हाय का? नाही दिसत, व्हाईट दिसतात.
हाय ते आत नाही, व्हाईट ब्राऊन असतात ते.
आणि रात्री पिंक दिसतो हा कलर.
हा ना भारी ना, माझं खुश ना ते मग पिंक कलर मारा सांग गाडीला आपल्या रॅप.
<laughs> चला आता मी असं केलं ना, खेळलं नाही माझं.
बाबू बाबू तू बोल का आपण कसं बोलतो, बाबू कसा बोलतो आपण बोल.
ए स्वराज कसं बोलतो? शांत बसा.
<laughs>
आम्ही ना बाबू जेव्हा झोपतो ना रात्री तेव्हा त्याला झोपायलाच आम्ही असं बोलतो.
तर यो बाई उठून खेळत बस ते बघा.
तर हा उठून असं आमची ऍक्टिंग करतो.
काय बोलताय तो?
गाडी खेळतो तर लक्ष का इकडे, पप्पा मम्मी काय बोलतात हे ना. आलेलो आहे आणि बँकेतनं आम्ही आमची गळ्यातली पण आणली. स्वतः ज्वेलर्सच्या बाहेरच आहे. चला मग आता जाऊया मस्त. आणि डिझाईन ही पण छान आहे, त्यांना दाखवू आपण ते काय बोलतात. पण ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, मागून जे हे आहे ना हे साडीमध्ये अटकले. आणि बघा हा मला तुम्हाला दाखवते, हे बघ इथे इथून हे कडी खूप हे झाले, लगेच दोन्ही साईडने कधी पण तुटेल, म्हणून मी जास्त घालत नाही.
तुटायला आले. काय जस्ट आता आम्ही ज्वेलरच्या दुकानात आलेलो आहे, पण जरा गर्दी आहे म्हणून बसलोय. आता एसकेला जराशा डिझाईन बघायचं आहे, तर आपण जाऊया पुढे आणि डिझाईन बघूया.
चला मग स्टार्ट करूया नवीन.
काय बोलते काय बोलते?
हां बघू आता कोणती आवडते ते घ्यायला लागेल तुम्हाला, तुम्ही घरात बोललेले घेतील म्हणून.
ओके घेऊ ना मग, बघू. चल, आम्ही आलो आता आमचे घंटम घेऊन आलेलो आहे. सो आता एसके दाखवणार आहे चेंज करायचे म्हणून.
बघू आता काय बोलतात. मला ना हे गंटन होती माझी, तर ह्याच्यामध्ये ना चेंज करायचं डिझाईन, तर नवीन, हां नवीन डिझाईन, तर काय नवीन असे ट्रेंडिंग डिझाईन असतील तर दाखवा मला.
ही देऊन नवीन बघायचं. ठीक आहे, दाखवते तुम्हाला.
ठीक आहे, हां चालेल चालेल, चेक करू शकतो.
हे तुमचं मागे ठेवू, हे पुढेच राहू. किती वेटपर्यंत बघायचं तुम्हाला मंगळसूत्र?
तरी दहा बारा चालेल ना?
दहा बारापर्यंत,
<laughs> हो
दहा बारा नको, आठ दहा.
दहा पर्यंत दाखवा तुम्ही, जशी आवडेल तशी घेऊ ना दहा बारा.
दहापर्यंत.
तुम्ही तर घरात बोलले जी पाहिजे ती घ्या म्हणून.
नो नो, हा मग अशी वीस तोळ्याची पण काढेल मग. पाहिजे ती म्हणजे काय खाऊ का चॉकलेट आहे वीस तोळ्यापर्यंत घ्यायला.
बघा जी आवडते ती आधी.
आता काय
खूप दिवसांची इच्छा होती मला.
डिझाईन बघून घ्या, मी सगळ्या तुम्हाला दाखवते.
मोठी वाटते मला लय.
जी आवडेल तुम्हाला ती आपण बाजूला ठेवू.
ही किती तोळ्यापर्यंत असेल?
ही तुम्हाला आठ तोळ्यापर्यंत आहे.
अच्छा दहा पर्यंत.
दहा तर ठीक आहे, दहा तोळ्यापर्यंत बघ.
किती दिवस झाले माझी इच्छा होती आज पर फायनली लग्नामध्येच करायची होती, तुम्हाला माहिती आहे ऍक्च्युली मला, पण तेव्हा जमलं नाही, टाइम नाही मिळाला.
तेव्हा लॉकडाऊन होता म्हणून आपण तेव्हा काय गोल्ड नाही बनवला जास्त,
हम्म
ही तुम्हाला दहा तोळ्यापर्यंत,
तेव्हा आईने बनवून ठेवलेलं.
ठीक आहे. हँडल मस्त वाटतं ना हिचं?
ही दहा तोळ्यापर्यंत.
मस्त ही पण दहा तोळ्यापर्यंत.
म्हणजे त्याला मॅचिंगच केलेलं आहे आपण.
हा
त्याला पण मॅचिंग पेंडंटला जी डिझाईन आहे तीच वरती तुम्हाला पण
छान वाटतं, भारी वाटते, खूप मस्त वाटते ही वाली.
मोठी ती एकदम जास्त मोठी वाटते एसके.
तुम्हाला पंधरा तोळ्यापर्यंत
तेच आवडली,
किती? पंधरा पंधरा तोळ्यापर्यंत नको बाबा, आणि कमी बघ जरा.
हीच आवडली. काय फक्त दोन तीन दोन तीन तोळ्याचाच फरक पडतो ना. ती दहा तोळ्याची आहे ना, फक्त पण पाच तोळा तुम्हाला टाकायचं आहे ना.
दोन तीन का पाच तोळे? पाच
त्याच्यामध्ये थोडी लॉस होणार आहे आपल्याला तोडामोडीमध्ये, फक्त तर एक्स्ट्राचे फक्त पाच तोळ्याचेच टाकायचे ना आपल्याला.
नाही नाही नको नको, दहा तोळ्यापर्यंत
मस्त हीच घ्यायची.
तुम्हाला जुनं द्यायचं आहे तर हे आपण चे आपल्याकडे एक मशीन आहे कॅरेटोमीटर, त्याच्यामध्ये आपण चेक करू.
हो
चेक केल्यानंतर तुम्हाला एक रिपोर्ट येईल. त्या रिपोर्टमध्ये तुमची प्युरिटी किती आहे ते प्युरिटी तुम्हाला सगळं समजेल की याच्यामध्ये किती मिक्सिंग आहे, काय आहे सोनं. हे चेक केल्यानंतर याच्यामध्ये ना जी काही पूर्ण याच्यामध्ये घट काही होणार नाही, तुम्हाला याची पूर्ण का पूर्ण रक्कम तुम्हाला मिळू शकेल. तर मी चेक करायला घेऊ का?
हो चालेल. बघा तुम्हाला बोललेली ना लॉस नाही होणार आहे आपल्याला, आणि घट तर होणारच नाहीये.
चाल.
ओके अजून आहेत का यामध्ये पॅटर्न्स? दाखवा ना थोडेसे अजून.
तर आता एसकेने अजून तीन डिझाईन सांगितल्या कानाला, आपण चेक करूया कोणती डिझाईन भारी वाटते
तुम्हाला आठ
हे पण छान आहे.
एसके.
ते ह्याच्यामध्ये हा पीच कलर चांगला वाटतोय ना,
हां
मस्त वाटते ना ही पण. सगळेच आवडतात आहेत मला.
ही चांगली वाटते.
हा ना ना हे पण आता फॅशन चालू आहे ना ह्याची, हे डायमंड.
बघ ना, ट्राय करून बघ ना, समजेल.
डायमंडच्या खाली फॅशन ही नऊ तोळे.
आठ तोळ्याचे काही ही आणि नऊ तोळ्याचे.
मस्त वाटते. हा पॅटर्न वेगळा.
हे सगळे कलर आहेत ना, ते तुम्हाला सगळ्या साड्यांना मॅचिंग होतील सगळं.
हा सध्या ट्रेंडिंग आहेत ना,
रेड आहे आणि हे तिला काय मनी काय पिंक.
पिंक आणि स्काय ब्लू.
हे ब्लॅक साडीवर मॅचिंग झाले, ब्लॅक साडीवर
भारी वाटतात ना.
भारी वाटते.
तर हे स्टोनचं मायनस होणार का आपल्या वेटमध्ये?
हा, ह्याच्या ह्याच्यामध्ये जे स्टोन लावलेले आहेत त्याचे पूर्ण आपल्या वेटमधून मायनस केले जाते. टॅक्स हे पूर्ण आठ ग्राम चारशे मिळेल टोटल. हे वेट स्टोनमधून मायनस, वेटमधून पूर्ण स्टोन मायनस, फक्त त्याचे चार्जेस आपण लावतो.
अच्छा हा बरोबर.
जास्त काय ते चार्जेस.
तर ही किती तोळ्यामध्ये भेटेल?
ही तुम्हाला साडेआठ तोळ्यामध्ये.
अच्छा, मी ना यांना सांगणार नाही की साडेआठ तोळ्याची, तुम्ही सांगा काय बोलू नका, तुम्ही बोला तेरा तोळ्याची.
बोल,
ही कशी वाटते?
खूप मस्त वाटते.
घेऊ का आता?
जरा जास्त मोठी नाही वाटत आहे?
बघा एकदा चेक करा. तेराच तोळ्याची फक्त.
एवढी मोठी नको, जास्त मोठी होऊन जाईल.
घ्या ना आता, तुम्ही तर बोलले
दहा तोळ्यापर्यंत.
साडेआठ तोळ्याची आहे.
हो, साडेआठ तोळ्यामध्ये एवढी मोठी गंठन खूप मस्त आहे.
खरंच
मग हीच घे.
फायनल? Thank you.
हां
तर चला आता मी फायनल करते, एकदा ट्राय करून दाखवते तुम्हाला.
येस कोमल मॅडम, हे जे गंठन दिले ना तुम्ही ते हॉलमार्कचीच आहे, म्हणजे नाईन वन सिक्स हॉलमार्क आहे. तर याच्यात एकही रुपयाचं तुमचे घट वगैरे नाही. हॉलमार्क असो, के डी एम असो, काही घट बसत नाही. आपण फुल व्हॅल्युएशन देतो, म्हणजे ह्याचं जे वजन असेल ते डायरेक्ट याच्यातून मायनस होणार आणि जे उरलेलं वजन असेल त्याचेच पैसे द्यायचे आणि मजुरी वगैरे टॅक्स. तर सोन्यामध्ये एकही रुपयाचे घट नाही.
अच्छा.
आता समजा ही एवढी मोठी डिझाईन चांगली दिसते, साडेआठ तोल्यामध्येच आहे, बरोबर आहे.
हम्म. चांगली वाटते. हो.
आणि हे जे डिझाईन आहे डायरेक्ट याचं जे वजन, हे आपण कालेमणी फोडल्यानंतर जे वजन येणार याच्यातून आपण मायनस करून हिशोब दाखवतो तुम्हाला.
मायनस
ठीक आहे, एकदा हे फायनल करून घ्या, सरांना पण दाखवून द्या काय डिझाईन आहे. ठीक आहे.
घेऊ ना फायनल? हां ना फायनल.
बघ, तुला डिझाईन आणि फायनल एकदाच घे, कारण नुसतं चार वेळा आपल्याला चेंज नाही करायचे.
ठीक आहे, फायनल
डन का?
डन.
हीच आवडली का?
हो.
मग कर आता डन.
भारी वाटते ना?
मस्त वाटते डिझाईन.
चला, तुम्हाला बोललेली ना मी, माझं ऐकत जा म्हणून.
हो आई, आई तुझं ऐकलं याच्या पुढे.
हा हा ना.
खूप मस्त डिझाईन आहे आठ तोळ्यामध्ये गाईस, मला तर लय आवडली.
तर हम्म मला पण खूप आवडली.
आणि तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर डिझाईन आवडली असेल आणि आठ तोळ्यामध्ये एवढी मोठी गंठन जर तुम्हाला पण घ्यायची असेल तर जे
नक्कीच तुम्ही या प्रवेश गोल्डमध्ये, आणि मी तर इकडूनच शॉपिंग करत असते, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा.
मी तर तुम्ही बघितलं असेल बड्डेच्या ब्लॉगमध्ये पण आलतो, अंगठी गेला रात्री गिफ्ट इथेच आलेलो. हीच आहे का ते मॅचिंग होते त्याला?
हो.